नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठीचा नवीन ॲडमिशनचा प्रोग्राम या ठिकाणी सुरू झालेला आहे. आणि आता विद्यार्थ्यांना आणि पालकांना पडलेला महत्त्वाचा प्रश्न म्हणजे बारावी सायन्स किंवा सी ई टीचा निकाल लागल्यानंतर पुढे काय? तर दरवर्षीप्रमाणे मागील दहा वर्षापासून आपण काउन्सिलिंग या प्रोग्राममध्ये विद्यार्थ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करत आलेलो आहोत आणि त्याचाच भाग म्हणून बऱ्याच विद्यार्थ्यांना कृषी क्षेत्रातील वेगवेगळ्या डिग्रीला प्रवेश मिळालेला आहे आणि त्याबरोबरीनच ॲग्रिकल्चर, इंजिनिअरिंग, Pharmacy, Nursing आणि फिजिओथेरपी अशा वेगवेगळ्या डिग्रीसाठी ॲडमिशन प्रोग्राम सुरू झालेले आहेत. आणि नुकताच सी ई टीचा निकाल लागलेला असल्या कारणानं ज्या ज्या विद्यार्थ्यांना सी ई टी या परीक्षेमध्ये अगदी उत्कृष्ट असा निकाल आलेला आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या भावी आयुष्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. परंतु विद्यार्थी मित्रांनो, आपण प्रवेश प्रक्रियेमध्ये काम करत असताना विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रवेशासाठी कोणकोणती डॉक्युमेंट्स महत्त्वाचे आहेत याविषयी कल्पना नसते किंवा कुठले महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत ज्या डॉक्युमेंट्सला अगदी महत्त्वाचे गुण मिळतात किंवा त्या डॉक्युमेंट्सशिवाय आपलं ॲडमिशन अपूर्ण राहतं, असे महत्त्वाचे कागदपत्र. त्याबरोबरीनं आपण डिग्रीला प्रवेश घेत असताना आपल्याकडे उपलब्ध असलेली महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आणि वेगवेगळ्या डॉक्युमेंट्स थ्रू आपल्याला शासकीय महाविद्यालय असेल, निमशासकीय महाविद्यालय असेल किंवा प्रायव्हेट कॉलेजेस असतील, अशा कोणत्या महाविद्यालयाला आपल्या सी ई टीच्या मार्क्सनुसार किंवा नीट किंवा जे ई या मार्क्सनुसार आपल्याला प्रवेश मिळेल याची महत्त्वाची खात्रीपूर्ण माहिती आणि मार्गदर्शन आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. आणि जवळपास मागच्या दहा ते बारा वर्षापासूनचा प्रवेश प्रक्रिया मार्गदर्शनाचा आपला कार्यक्रम चालू असतो आणि त्या माध्यमातून आपण आतापर्यंत बऱ्याचशा विद्यार्थ्यांना B S C agriculture, B Tech food technology, agriculture biotechnology, B S C forestry, agri business management आणि फिजिओथेरपी, नर्सिंग, इंजिनिअरिंग याबरोबरीनं वेगवेगळ्या ॲडमिनिस्ट्रेशनसाठी आपण मदत करत असतो आणि विद्यार्थ्यांना अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आपण त्या ठिकाणी देत असतो. ज्या पद्धतीने तुम्ही पाहिलं असेल की मागच्या दहा वर्षापासून आपण ॲग्रिकल्चर या ॲडमिशन प्रोसेसमध्ये वेगवेगळ्या डिग्रीसाठी आपण विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनपासून, ॲडमिशन प्रोसेसपासून तर स्कॉलरशिप मिळण्यापर्यंत आणि डिग्री पूर्ण होण्यापर्यंत आपण सर्व मार्गदर्शन विद्यार्थ्यांना करत असतो. आणि त्याचाच भाग म्हणून विद्यार्थ्यांच्या आग्रहाखातर आपण पुन्हा एकदा नव्यानं Pharmacy, इंजिनिअरिंग, फिजिओथेरपी आणि नर्सिंग या नव्या फॅकल्टीकडे आपण वळतोय, ज्याद्वारे सी ई टीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट, सेमी प्रायव्हेट आणि प्रायव्हेट कॉलेज मिळण्यासाठी आपण काय प्रयत्न केले पाहिजेत यासाठी आपण विद्यार्थ्यांना यथांग मार्गदर्शन करत असतो. आणि त्याचाच भाग म्हणून आपण आजच्या या व्हिडिओमधून विद्यार्थ्यांना महत्त्वाचे डॉक्युमेंट्स काय काय लागणार आहेत आणि त्यामध्ये प्रामुख्यानं महत्त्वाची कागदपत्र आता विद्यार्थ्यांनी निकाल लागल्यानंतर काय तयार केली पाहिजेत, तर याचाच भाग म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या ॲडमिशनसाठी आपण जाणार आहात मग त्या ठिकाणी तुमचा ॲग्रिकल्चर प्रवेश प्रक्रिया असू देत किंवा नर्सिंग, फिजिओथेरपी किंवा इंजिनिअरिंग असू देत, तर यासाठी सी ई टीचं मार्कशीट तुम्ही सर्वांनी आता डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्याबरोबरीनं दहावी बारावीचे मार्कशीट, बोर्ड सर्टिफिकेट, त्यानंतर बारावी सायन्स ज्या ठिकाणाहून तुम्ही झालात त्या ठिकाणाहून आपल्याला बारावी सायन्सचं आपल्याला बोर्ड सर्टिफिकेट आणि टी सी सर्टिफिकेट तुम्हाला त्या महाविद्यालयातून घ्यायचं आहे. याबरोबरीनं जे विद्यार्थी इकॉनॉमिकल विकर सेक्शनमधून बिलॉंग करत असतील त्यांनी ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट काढायचे. तसेच कास्टमधून बिलॉंग करणाऱ्या विद्यार्थ्यांनी caste certificate, validity, non creamy layer असे तीन महत्त्वाचे कागदपत्र तुम्ही काढायचे आहेत. याबरोबरीनं ज्या विद्यार्थ्यांना ॲग्रिकल्चरसाठी प्रवेश घ्यायचा आहे तर ॲग्रिकल्चरच्या विद्यार्थ्यांसाठी स्पेशल रिझर्वेशन म्हणून शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांसाठी सहा टक्के रिझर्वेशन त्या ठिकाणी असतं. म्हणून विद्यार्थ्यांनी ॲग्रिकल्चरिस्ट सर्टिफिकेट, ज्याला आपण शेतकरी असल्याचा दाखला आणि सात बारा असे दोन महत्त्वाचे कागदपत्र आपल्याला काढायचे आहेत, ज्याद्वारे विद्यार्थ्यांना सहा टक्के रिझर्वेशनमधून ॲग्रिकल्चरचे शासकीय आणि निमशासकीय महाविद्यालयामध्ये प्रवेश मिळता येतो. याबरोबरीनं विद्यार्थ्यांनी प्रवेश घेत असताना फॉर्म भरताना अचूक फॉर्म भरणं अत्यंत महत्त्वाचं असतं आणि ॲडमिशन प्रवेश प्रक्रियेदरम्यान मागच्या दोन तीन वर्षांपासून ऑनलाईन ॲडमिशन प्रवेश झाल्या कारणानं त्या ठिकाणी बऱ्याच अंशी बदल झालेले आहेत, ज्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल की प्रत्येक राऊंड नंतर आपल्याला प्रेफरन्सेस चेंज करता येतात. फॉर्म भरत असताना आपल्याला एक काळजी घ्यायची असते की आपण कॉलेज टाकत असताना शासकीय महाविद्यालय कुठले आहेत, निमशासकीय महाविद्यालय कुठले आहेत आणि प्रायव्हेट ए ग्रेड कॉलेजेस कुठले आहेत, यामध्ये आपण आपल्या पर्सेंटाईलमध्ये आपल्याला कुठलं कॉलेज मिळू शकतं, ही एक महत्त्वाची खबरदारी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची आहे. म्हणून यावर्षी मागच्या वर्षीपेक्षा जे काय आपले अपडेट्स आहेत ते अपडेट्स आपण घेऊन येतोय आणि प्रत्येक विद्यार्थ्याला ऑन कॉल, प्रत्येक विद्यार्थ्याला त्याच्या पॅरेंट्सला आपण सर्व गोष्टी इत्यंभूतपणे समजून सांगत असतो. म्हणून विद्यार्थी मित्रांना आणि पालकांना पुन्हा एकदा विनंती आहे की आपण येणाऱ्या काळामध्ये आपल्याला हवं त्या कॉलेजला ॲडमिशन पाहिजे असेल, मग ते गव्हर्नमेंट कॉलेज असेल, सेमी गव्हर्नमेंट कॉलेज असेल किंवा प्रायव्हेट कॉलेज असेल, तर त्याशिवाय प्रायव्हेट ए ग्रेड कॉलेजला ॲडमिशन मिळवून देण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. मागच्या दहा वर्षाचा अनुभव आपल्या गाठीशी आहे. म्हणून विद्यार्थ्यांसाठी आपण त्यांना त्यांच्या मनातलं महाविद्यालय मिळवून देण्यासाठी आपण कटिबद्ध असल्या कारणानं या ठिकाणी आपला नंबर दिलेला आहे, तरी सुद्धा तुम्ही नंबर नोट करू शकतात, double nine two three double four nine eight nine five. मी प्राध्यापक रवी शेळके आपल्या सर्वांच्या मदतीसाठी तत्पर आहे. आपल्याला कुठल्याही स्ट्रीमसाठी ॲडमिशन घ्यायचं असेल त्या ठिकाणी agriculture, engineering, pharmacy, nursing, physiotherapy आणि pharmacy या महत्त्वाच्या स्ट्रीमसाठी आपण मार्गदर्शन करणार आहोत. त्यासाठी लागणारे वेगवेगळे कागदपत्र, वेगवेगळे महाविद्यालयाची यादी, Cutoff सिस्टम आणि इत्यंभूत सर्व माहिती, ॲडमिशन नंतर स्कॉलरशिप कोणकोणत्या मिळतात याविषयीची सर्व माहिती आपण विद्यार्थ्यांना या मार्गदर्शनातून देणार आहोत. म्हणून प्रोफेसर रवी शेळके या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करा. Thank you.